चांगल्या दूध उत्पादनासाठी समतोल आहारामध्ये ओली वैरण, कोरडी वैरण आणि सोबतच जनावरांना अंबोणही दिलं जातं. अंबोणामध्ये प्रथिने आणि ऊर्जा यांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे अंबोण बनवताना त्यातील घटक योग्य प्रमाणात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जनावरांसाठी योग्य पद्धतीनं अंबोण कसं तयार करावं आणि ते किती प्रमाणात द्यावं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. जनावरांना जर खाद्यामार्फत आवश्यक अन्न घटक पुरवले गेले नाहीत तर जनावरे स्वतःच्या शरीरातील ऊर्जा आणि प्रथिनांचा साठा दूध उत्पादनासाठी वापरतात. त्यामुळे गायीचे वजन घटते आणि महत्त्वाचं म्हणजे जनावरांच्या प्रजनन क्षमतेवरही याचा विपरीत परिणाम होतो. हे सर्व टाळण्यासाठी जनावरांना संतुलित आहार देणं महत्त्वाचं आहे. संतुलित आहारामध्ये हिरव्या कोरड्या चाऱ्यासोबत आंबोणाला अतिशय महत्त्व असते, कारण आंबोणामध्ये प्रथिने, ऊर्जा आणि यांचं प्रमाण जास्त असतं. जनावरांना आहारातून प्रथिनांचा पुरवठा होण्यासाठी त्यांना सरकी, भुईमूग, सूर्यफूल, तीळ, जवस, खोबरे, सोयाबीनची पेंड दिली जाते. प्रथिनांसोबतच जनावरांना ऊर्जेचा पुरवठा होण्यासाठी मका, ज्वारी, बाजरी, ओट, तांदूळ यांसारख्या तृणधान्यांचा भरडाही दिला जातो. पिकाची काढणी केल्यानंतर मिळणारा भाताचा किंवा गव्हाचा कोंडा, भाताचे पॉलिश, कडधान्यापासून डाळी बनवताना मिळणारी चुनी ही दिली जाते. खुराकातून विविध खाद्य घटक देण्यामागचं कारण म्हणजे एका पदार्थातील अन्न घटकाची उणीव दुसऱ्या खाद्यपदार्थातील अन्न घटकातून भरून निघत असते. पण हे सर्व घटक देत असताना या घटकांचं योग्य प्रमाणात समतोल राखलं जात नाही, त्यामुळे या घटकांचा म्हणावा तसा उपयोग होत नाही. त्यामुळे जनावरांना अंबोण दिलं जातं. घरच्या घरी अंबोण बनवित असताना अंबोण मिश्रणाचा 100 किलो तत्वावर नमुना बनवला लागतो. यामध्ये साधारणपणे 25 ते 35% पेंड द्यावी, 25 ते 45% तृणधान्याचा भरडा घ्यावा, 25 ते 45% तृणधान्यापासून आणि 20 ते 30% कडधान्यापासून मिळणारे दुय्यम पदार्थ घ्यावेत. या मिश्रणात 1 ते 2% खनिज मिश्रण आणि 1% मीठ मिसळून अंबोण तयार करावे. आता पाहूयात अंबोण किती प्रमाणात द्यायचं ते. गाय किंवा म्हैस किती दूध देते यावर अंबोण हे देण्याचं प्रमाण ठरवावं. दुधाळ गाईला 1 ते 1.5 किलो अंबण शरीरात पोषणासाठी आणि 1 किलो अंबोण प्रति 2.5 लिटर दूध उत्पादनासाठी द्यावे. उदाहरण द्यायचं झालं तर 400 किलो वजनाची गाय जर 15 लिटर दूध देत असेल तर तिला 1.5 किलो अंबोण शरीर पोषणासाठी आणि 6 किलो अंबण 15 लिटर दूध उत्पादनासाठी असे 7.5 किलो अंबोण द्यावे. अंबोणाव्यतिरिक्त अशा गायीला 4 ते 5 किलो सुका चारा आणि 8 ते 10 किलो ओला चाराही द्यावा. दुधाळ म्हशींना प्रति किलो दूध उत्पादनासाठी लागणारे अन्न घटक गायींना लागणाऱ्या अन्न घटकापेक्षा जास्त असतात आणि याचं कारण म्हणजे म्हशींच्या दुधामध्ये स्निग्धांश म्हणजेच फॅटचं प्रमाण हे गायीच्या दुधापेक्षा जास्त असतं.
म्हशींच्या बाबतीत सांगायचं झालं तर शरीर पोषणासाठी 1.5 ते 2 किलो अंबोण आणि प्रति 2 लिटर दूध उत्पादनासाठी 1 किलो या प्रमाणात द्यावं. म्हणजे 500 किलो वजनाची म्हैस जर 10 लिटर दूध देत असेल तर तिला 2 किलो अंबोण शरीर पोषणासाठी आणि 5 किलो अंबोण 10 लिटर दूध उत्पादनासाठी असे एकूण 7 किलो अंबोण द्यावे. या व्यतिरिक्त अशा म्हशींना 6 ते 7 किलो सुका चारा आणि 10 ते 12 किलो ओला चारा द्यावा. आता पाहूयात जनावरांना अंबोण देताना काय काळजी घ्यायची ते. अंबोण जनावरांना देण्याअगोदर 8 ते 12 तास भिजवून द्यावे, म्हणजे ते जास्त रुचकर होते, त्याची पाचकता देखील वाढते. अंबोण हा घटक खर्चिक असल्यामुळे काही पशुपालक दुभत्या जनावरांना खुराक कमी देतात. आहारातील अंबोनाचे प्रमाण कमी केल्यास दूध उत्पादनावर विपरीत परिणाम दिसून येतो. याचे कारण म्हणजे आहारातून दिलेले अन्न घटक प्रथम शरीर पोषणासाठी वापरले जातात, नंतर त्यातील उरलेला भाग हा दूध उत्पादनासाठी वापरला जातो. गाईला 2.5 लिटर दूध उत्पादनासाठी 1 किलो अंबण लागते, तर गाईला 1 किलो खुराक कमी दिला तर 2.5 लिटर दूध कमी देईल, म्हणजे 1 किलो खुराक वाचून आपण 20 रुपये वाचवतो. पण 2.5 लिटर दुधाचे नुकसान झाल्यास जवळपास 50 रुपयांचे नुकसान होते. म्हणून अंबोण योग्य प्रमाणात दूध उत्पादनानुसार देणे किफायतशीर ठरते आणि काटकसर केल्यास उलट नुकसानच होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.